पशूनां पति पापनाशं परेशं गजेन्द्रस्य कृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरत्कावरामी महादेवमेकं स्मरामि स्मरारिम्. महिषं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभ्युत्तभूषं विरूपाक्षमिन्द्वक्रं विहित्रिनेत्रं सदानन्दमिडे प्रभुं वक्ष्वत्रम्. त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी म्हटले की डोळ्यासमोर उभे राहतात ते विशाल पर्वताप्रमाणे उभे ठाकलेले भगवान शंकर, ज्यांनी अनेक राक्षसांचा संहार केला, अनेक भक्तांचे रक्षण केले आणि हलाहल पिऊन साऱ्या सृष्टीचे रक्षण केले. आपण स्वरूप संप्रदायाच्या उपपीठ गोवा येथे आहोत आणि भगवान शिवशंभूंचे स्मरण होणार नाही हे शक्यच नाही, कारण येथे साक्षात भगवान भोलेनाथ स्वतः पीठदेवता म्हणून स्थानापन्न झाले आहेत. आणि त्यात आज त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे अगदी मणिकांचन योग. म्हणूनच आज येथे मोठा उत्सव सुरू आहे. गेली अनेक वर्षे त्रिपुरारी पौर्णिमा वारी उत्सवाच्या औचित्याने भक्तिरसाचा हा पावन प्रवाह येथे वाहतो आहे. कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील या पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध करून भगवान शिवांनी पृथ्वीवरील सर्वच जीवांना व देवतांनाही त्रिपुरासुराच्या अत्याचारातून मुक्त केले, तोच हा पावन दिवस. यंदाही हा उत्सव पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य सानिध्यात वारी उत्सव अत्यंत अभूतपूर्व पद्धतीने स्वस्वरूप संप्रदायाच्या गोवा उपपीठावर पार पडला.
येथील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मुख्य मंदिरासमोरील भली मोठी दीपमाळ, जी संध्याकाळी असंख्य दिव्यांनी उज्ज्वलित केली जाते आणि अंधाराला दूर सारून या उत्सवाची सुरुवात होते. पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राचे सौंदर्य व तेज, लखलखत्या दिव्यांचा लख्ख प्रकाश व परमपूज्य जगद्गुरु श्रींचे दैदिप्यमान रूप या सर्वांनी साऱ्यांची मनेही प्रकाशित झाली होती. यानंतर अतिशय प्रसन्न आणि भक्तिपूर्ण वातावरणात सांजारती करण्यात आली.
दीना सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य.
सायंकाळी सर्वांसाठी आकर्षण ठरला तो म्हणजे नयनरम्य असा युवा वर्गाने प्रस्तुत केलेला विशेष सांस्कृतिक कार्यक्रम, ज्यामध्ये गोव्याच्या पारंपरिक आणि सांस्कृतिक श्रीमंतीचे दर्शन घडले. या सर्व आध्यात्मिक उत्सवात सामाजिक उपक्रमाची जोड सुद्धा होती. मरणोत्तर देहदानाचे तब्बल एकशे छप्पन्न फॉर्म भरले गेले होते व त्यांचा गौरव देखील करण्यात आला. सोबत परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या उपस्थितीत जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाद्वारे माननीय आमदार श्री राजेश फलदेसाई यांच्या हस्ते आठ गरजू व्यक्तींना घरघंट्यांचे विनामूल्य वितरण करण्यात आले.
अजून एका यज्ञाची पूर्णाहुती दुपारच्या वेळेस झाली, जो चौदा नोव्हेंबरपासून सुरू असलेल्या महामृत्युंजय यागाची, जो शास्त्रशुद्ध विधिवत पद्धतीने वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे संपन्न होत होता.
शतक्रतो स्वाहा. पूर्णाहुतेन.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीय मामृतात्. ज्याची उत्पत्ती आकार उकार मकारातून झालेली आहे, ज्याने तीन नेत्र धारण केलेली आहेत, जो स्वयं सुगंधित असून दुसऱ्यालाही सुगंध देणार आहे व अनेक बंधनातून मुक्त करणारा आहे, जो आपल्याला मृत्यूवरती विजय मिळवून देतो, अशा महामृत्युंजयाची उपासना म्हणजे महामृत्युंजय याग. खणखणीत मंत्र उच्चार, शंखनाद, घंटानाद, धूप अगरबत्तीचा तो सुगंध, यज्ञाहुतीमुळे उत्सर्जित धुमामध्ये सुद्धा सात्विक आणि कमालीची सकारात्मक ऊर्जा जाणवत होती.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
सायंकाळी चार वाजता परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या पवित्र उपस्थितीत शिवमंदिराची पालखी प्रदक्षिणा संपन्न झाली. वाजत गाजत नामगजर व भजनात तल्लीन होऊन सर्वच भाविक निखळ निर्मळ आनंद प्राप्त करत होते.
संत तुक्याचे अभंग रक्षिले, संत तुक्याचे अभंग रक्षिले.
यानंतर गोवा मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचे अधिकारी डॉक्टर उदय कुडाळकर यांनी देहदानबद्दल माहिती देत परमपूज्य जगद्गुरू श्री माऊलींच्या प्रेरणेने सुरू असलेले देहदान या अकल्पनीय अशा सामाजिक कार्याचे तोंड भरून कौतुक केले.
जे मार्गदर्शन जे भक्तगणांक स्वामीजीन केलें की आपलो देह गेल्या उपरांत सुद्दां कोणाक तरी उपयोगाक येवपाचो, जशें शक ह्या पिठाचें ध्येयवाक्य आसा, तुमी जगा दुसऱ्यांना पण जगवा, त्याच उद्देशान जे काम करत आसतना हे देहदानाची ज्यो आमकां एफिडेवीट आयल्यो ते एफिडेवीट आमी आमचो वर्ल्ड एनाटमी डे हो पंदरा ऑक्टोबराक जाता प्रत्येक वर्सा पंदरा ऑक्टोबराक, आनी तेचें औचित्य सादून आमी त्या दिसा ह्या पिठाचे कांय सदस्य तांकां घेवन आमी हो कार्यक्रम गोवा मेडिकल कॉलेजान करून हाडलो.
अशी तरेची एक विचार करप की आपूण गेल्या उपरांत आपलें शरीर दुसऱ्या खातीर दान करप ही सहज एक ल्हान गोश्ट न्ही, ही खूब व्हडली गोश्ट. जे आपूण गेल्या उपरांत सुद्दां आपलो उपयोग भुरग्यांक दुसऱ्या खातीर येवपाक जाय, जे डॉक्टर शिकता तांकां वापर जावपाक जाय. आनी ही दृश्टिकोन जेन्ना स्वामीजी दवरता किंवा तांचे फॉलोवर्स जे भक्तगण दवरता, ही खूब कौतुकास्पद गोश्ट आसा. हांव देवा कडेन मागीन ज्या ज्या लोकांनी आज एफिडेवीट दिल्लें आसा त्या प्रत्येका कडेन हांव देवा कडेन मागीन की तांकां शंबर वर्सां पेक्षा चड आयुश्य मेळूं आनी अशें जावं की ही देहदानाची प्रक्रिया जी आसा ती खंय तरी खंय तरी बंदच जावची आनी जेणे करून आमकां ताचो लाभ न घेता तांकां पूर्ण आयुश्य भरपूर सुदृढ आयुश्य मेळूं अशें परमेश्वरा कडेन हांव मागणी करता. आनी जगद्गुरू श्री नरेंद्राचार्य महाराज हांकां खूब खूब आभारी आसा आनी सर आनी तुमच्या नतमस्तक जाता.
माणुसकीला संजीवनी देत सामाजिक बांधिलकी वाढवण्याचे अद्वितीय कार्य परमपूज्य जगद्गुरू नरेंद्राचार्यजी माऊली अविरतपणे व्यापकरित्या करत आहेत. देहदान म्हणजे समाजाला दिलेली मौलिक व अद्वितीय अशी देणगी आहे. खरोखरच हा अभिनव समाज हिताचा उपक्रम इतिहासातील एक सुवर्ण अध्याय असणार आहे, असे विचार मान्यवरांनी व्यक्त केले.
असे अनेक उपक्रम आपले आहेत की त्याला कोट्यावधी रुपये आपण आम जनतेसाठी खर्च करतोय. आपण करतो म्हणजे मी कुठून करणार, करणारे तुम्ही सगळेजण आहात, तुम्ही सगळेजण मदत करताय आणि हे सगळे उपक्रम ह्याच्यावर कोट्यावधी रुपये पैसे खर्च होत आहेत. पण त्याचबरोबर हे सगळे उपक्रम चालवण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे त्याने जर प्रत्येकानं पगार घेतला असता तर अब्जावधी रुपयाचा खर्च झाला असता. एक रुपया न घेता समाजाच्या सेवेसाठी आपण झटतोय, समाजासाठी जगलं पाहिजे असा भाव आपल्या मनात त्याच वेळी येतो की ज्यावेळी आपल्या मनामध्ये सात्विकता निर्माण होते. आज प्रत्येकाला असं नक्की जाणवणार की आपल्यामध्ये आमूलाग्र बदल झालाय आणि आपल्यामध्ये दया, क्षमा, शांती, औदार्य, परोपकार, दुसऱ्याचा हित, जैसे ठेविले अनंते तैशापरी राहावे, चित्ती असो द्यावे समाधान, अशी आपली सगळ्यांची स्थिती झाली की नाही बघा. त्या हे जे दातृत्व आहे हे दातृत्व सात्विक गुणाशिवाय शक्य नाही आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितले, तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. त्या ही जी सात्विकता आहे ना, ही सात्विकता आपल्याला वैराग्याकडे घेऊन जाते. आम्ही आध्यात्मिक शाळेमध्ये एकदा सांगितलं होतं की आत्मज्ञानाचा मार्ग सात्विकतेच्या अंगणातून सुरू होतो.
म्हणून आपल्यामध्ये सात्विकता वाढवा, सत्वगुण वाढवा. सत्वगुण वाढवण्यासाठी बाकी काही नको करायला, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा.
वारी अगदी सुव्यवस्थित व नियोजित पद्धतीने पार पडली. अखेरीस सांगता आरतीने वारी उत्सवाची सांगता करण्यात आली आणि परमपूज्य जगद्गुरु श्रींनी सर्वांना शुभ आशीर्वाद दिले व उपस्थित भाविकांनी सोनेरी क्षण मनात साठवून परमपूज्य स्वामीजींचा निरोप घेतला.